संख येथील युवकाचा संशयास्पद मृत्यू, खंडनाळ रस्त्यावर आढळला मृतदेह, शेती करून द्राक्षबाग सांभाळत होता. संख, तालुका जत येथील युवकाचा खंडनाळ गावाच्या हद्दीत रस्त्याकडेला असलेल्या पडीक शेतात संशयास्पद स्थितीत मृतदेह आढळला आहे. मृत युवकाचे नाव रामू उर्फ रामण्णा विठ्ठल गायकवाड, वय वर्ष 34 आहे. तो रात्री 8:30 वाजता घरातून बाहेर पडला होता. गुरुवारी सकाळी 7 वाजता रस्त्याकडेला त्याचा मृतदेह सापडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. मृत रामू हा बुधवारी रात्री 8:30 वाजता संखला जाऊन येतो असं सांगून घरातून बाहेर पडला होता. मात्र रात्री उशिरापर्यंत तो घरी परतला नाही. गुरुवारी सकाळी 7 वाजता रामचंद्र चिंचोलकर यांच्या पडीक शेताजवळ रस्त्याकडेला त्याचा मृतदेह आढळला होता. रामू हा संख खंडनाळ भागातील शेतात आई वडील, भाऊ आणि भावजय यांच्यासोबत राहत होता. त्याच्या कुटुंबाकडे द्राक्षबाग आहे. 6 वर्षापूर्वी त्याचं लग्न झालेलं असून त्यांना एक मुलगा, एक मुलगी आहे. रामू शेती करून द्राक्षबाग सांभाळत होता. घटनेच्या दिवशी महिला शेतीकामासाठी जाणार होत्या. रामू त्यांना गाडीवरून सोडण्यासाठी गावाकडे गेला होता. या घटनेची माहिती मिळताच उमदी पोलीस ठाण्याचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. या घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, उपनिरीक्षक संजू जाधव यांनी भेट दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Jat.